सर नमस्कार, मी कॅप्टन आशिष दामले, अध्यक्ष परशुराम आर्थिक विकास महामंडळ. आणि आज या BBNच्या कार्यक्रमानिमित्त ब्राह्मण बिझनेस नेटवर्कच्या या व्याख्यानाला संभाजीनगरमध्ये येण्याची संधी मिळाली, योग आला आणि फार छान असा कार्यक्रम या सर्वच BBNच्या मेंबर्सनी घेतला आहे. काही सत्कार झाले आणि Vidyavachspati शंकर अभ्यंकर यांचं व्याख्यान या ठिकाणी ठेवलं आहे. मी मनापासून सर्व आयोजकांचे आभार मानतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. 1000पेक्षा जास्त उद्योजकांना एकत्र आणण्याचं काम हे BBNच्या माध्यमातून त्या त्या ठिकाणी झालेलं आहे. पुढच्या काळात जास्तीत जास्त तरुणांना व्यावसायिक बनवण्याच्या दृष्टीने BBN काम करत आहे. त्यांना माझ्या मनापासून शुभेच्छा आणि परशुराम आर्थिक विकास महामंडळाच्या कडनं जे काही सहकार्य लागेल ते करण्याचा त्या ठिकाणी शब्द दिला.
तर आम्हाला दोन प्रमुख पाहुणे मिळाले. एक तर कॅप्टन आशिषजी दामले, जे आपल्या परशुराम आर्थिक विकास महामंडळाचे अध्यक्ष आहेत, आणि Vidyavachspati शंकर अभ्यंकर. आपण आज BBN मध्ये 10 वर्षापासून जी वाटचाल करतोय त्याच्यामध्ये आज 1200हून जास्ती विविध व्यवसायातले व्यावसायिक आपल्याला कनेक्टेड आहेत आणि आपण 10 वर्षात जवळपास 457 मीटिंग कंटिन्युअस घेतोय. कोरोना काळामध्ये सुद्धा आपण ऑनलाईन मीटिंग घेत होतो, ज्यामुळे आपला कनेक्ट सगळ्या व्यावसायिकांबरोबर असतो. यापुढची वाटचाल अशीच राहील आणि सगळे ब्राह्मण व्यावसायिक आम्हाला कनेक्टेड राहतील. सगळ्यांना धन्यवाद.
तुमचं नाव सांगा.
मी अतुल जोशी. अतुल
मुंबईला ही सर्व मंडळी ज्यावेळेस आली त्यावेळेस मी परवाच खरं तर पैठणला होतो आणि सुरुवातीला मी नकार दिला होता, परंतु ते म्हणाले की आम्हाला तुम्ही या कार्यक्रमाला हवेच आहात, म्हणून आज पुन्हा या ठिकाणी संभाजीनगरला येण्याचा योग आला. खरं तर सुरुवातीलाच मला या गोष्टीची कल्पना आहे की साधारणतः 2005 सालापासून परशुराम आर्थिक विकास महामंडळ हे स्थापन व्हावं यासाठी आंदोलनं झाली, उपोषणं झाली, बैठका झाल्या. परंतु या निमित्ताने मी महायुती सरकारचं मनापासून अभिनंदन करेन, आभार मानेन की मागच्या वर्षी एवढ्या काळापासून प्रतीक्षेत असलेलं परशुराम आर्थिक विकास महामंडळाची स्थापना ही त्या निमित्ताने झाली. परशुरामांचं मंदिर असलेल्या चिपळूणपासून सुरुवात केली आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्या ठिकाणी समाज बांधवांना काय अपेक्षित आहे, कशा पद्धतीचं काम झालं पाहिजे यासाठी मी फिरतोय. आणि संभाजीनगरने तर मला विशेषच प्रेम दिलेलं आहे. मला वाटतं गेल्या 2 महिन्यात ही माझी 8वी वेळ आहे. त्याच्यामुळे जरी या महामंडळाचं मुख्य कार्यालय हे पुण्यात असलं तरी मला वाटतं पुण्यानंतरचं कार्यालय हे संभाजीनगरमध्येच होईल असं त्या ठिकाणी आवर्जून.
कमलाकर हट्टेकर, गिरिजा केटर्सचा संचालक आणि BBNचा स्थापनेला 10 वर्ष झाले, याच्याबद्दल आज जो कार्यक्रम ठेवलेला आहे, Vidyavachspati अभ्यंकर गुरुवर्य अभ्यंकरांचं उद्बोधन आहे आणि विषय खूप चांगला निवडलेला आहे. रामदास महाराज स्वामींचं व्यवस्थापनाबद्दलचं मार्गदर्शन जे त्यांनी केलेलं आहे वेगवेगळ्या ग्रंथांमधून, त्याच्याबद्दल आज Vidyavachspati अभ्यंकर गुरुजी उद्बोधन करणार आहेत. BBNनी या सगळ्या सभासदांसाठी आणि BBNच्या प्रेमीजनांसाठी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आम्ही सगळेजण उत्स्फूर्तपणे इथे उपस्थित राहिलेलो आहेत. BBNची कार्यकारिणी तर आहेच आहे, पण BBNवर प्रेम करणारे असंख्य लोक आलेले आहेत आणि तापडिया नाट्यमंदिर आज फुल झालेलं आहे, अशी परिस्थिती आहे. कमलाकर हट्टेकर, गिरिजा केटरर्स, संभाजीनगर. बोलतील ना, बोलतील.
भालेराव. आज खूप छानचा म्हणजे BBN चा वर्धापन दिन आहे 10वा. त्यानिमित्ताने आज खूप गर्दी तापडियामध्ये भरपूर झालेली आहे. तसेच BBN ज्या जो सहभाग आहे त्यात माझा भरपूर सहभाग आहे. त्या निमित्ताने इथे जी गर्दी बघतोय आणि बाहेरचा आम्ही बाहेर म्हणजे बघतोय ते भरपूर प्रमाणात आनंद पण होतोय आणि छान कार्यक्रमाची बघतोय आम्ही. धन्यवाद.
मी आज जो आपण बघतोय BBNचा कार्यक्रम, Vidyavachspati श्री अभ्यंकरजी यांचं खूप छान व्याख्यान आज आपल्याला ऐकायला भेटत आहे आणि BBN मार्फत हे असे वेगवेगळे कार्यक्रम आपण नेहमीच अनुभवतो. आज आम्ही आमचा जो व्यवसाय आहे तो BBNच्या मार्फत खूप मोठा त्याला आम्हाला सपोर्ट भेटलेला आहे. आमचा व्यवसाय आहे आधार नर्सिंग ब्युरोचा, तर नक्कीच आम्हाला या मार्फत BBNच्या मार्फत आम्हाला खूप चांगला सपोर्ट भेटलेला आहे. धन्यवाद.
नमस्कार, मी doctor Aditi Bhalerao, chief physiotherapist, Varad physiotherapy centre. Bramhan business networking म्हणजेच BBN याची मी प्लॅटिनम मेंबर आहे आणि BBN हा आजच्या दिवशी आपल्या 10व्या वर्धापन दिनानिमित्त माननीय श्री अभ्यंकर गुरुजी यांचं व्याख्यान आज आयोजन याचं केलेलं आहे BBN मार्फत. तर BBN ही जी संघटना आहे ती सर्व ब्राह्मण व्यावसायिकांना त्यांच्या उद्योगामध्ये अजून वाढ कशी काय होईल यासाठी मदत करत असते आणि सक्रिय असते. हा एक नेटवर्किंग प्लॅटफॉर्म आहे. या मदतीने आपल्या समाजातील जे आर्थिकदृष्ट्या मागे आहेत पण त्यांना व्यवसायामध्ये वृद्धी करायची आहे, तर अशा लोकांसाठी हा एक नेटवर्किंग प्लॅटफॉर्म आहे. मी याची ॲक्टिव्ह मेंबर आहेच, तर वरद फिजिओथेरपी सेंटर या माझ्या सेंटरला तर या अतिशय चांगल्या पद्धतीने सपोर्ट मला इथे मिळालेला आहे. त्याचप्रमाणे जर तुम्हालाही तुमच्या व्यवसायाची ग्रोथ हवी असेल, त्याच्यासाठी मदत लागत असेल आणि नेटवर्किंग करायचं असेल तर नक्कीच BBNच्या या प्लॅटफॉर्मचा तुम्हाला मदत येईल. आणि इथे सगळ्यांनी रेग्युलर मीटिंग्स होतात त्या अटेंड कराव्यात अशी मी विनंती करते. धन्यवाद.
धन्यवाद sir.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.